सई आणि परे दोघे पण तयार झाले. दोघीमध्ये आज एकच बॉटल घेतले. नऊ वाजता सुटते ना शाळा.
होय.
तर हे बघा, कप बुलबुलवाला असं तयार झाले.
साडेनऊ.
परत आपले शाळेचे वाले असे तयार झाले. तर सई तिचं तिचंच पोण्या घातले. बघू मेकअप. सकाळचे तोंड फ्रेश दिसतेत. आणि आजचं वातावरण जर बोललं, आज धुकं आहे धुकं. नॉर्मल पाऊस पडला, जास्तीचा का पडला नाही. नॉर्मल आपली गरमी कमी करण्यासाठी जेवढं पाहिजे तेवढंच पडलंय. रात्रभर इतकी गरमी होती ना, तर आपल्या समोरचं शेत आहे, तेवढ्याच पावसाने बघा तुरी कसं लगेच उचललेत. हे बघा दुसऱ्यांचे तुरी आहेत. आणि आपले फुलं बघा रोजच्या प्रमाणे भरपूर अशी लकडली गेलेली आहेत. हे काय छान दिसतंय अगदी मस्त. ए गाडी येईल बर का, इथंच पाणी प्यायली.
अरे संपू नकोस.
चला सगळ्यांना
स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर जा, येताना खाऊ खाऊन या शाळेत दिलेला.
हो.
काय फुलं पडा लागली माग.
काय म्हणते?
तर आणखी रांगोळी, देवपूजा सगळं करून घ्यायचंय. तुळशीला पाणी. तर म्हणलं आधी पोरींचं आवरावं. मनू खूप दिवसातनं दाखवते दूध आणि चपाती कुस्करून आपले आता मुरगळून झोपायला लागले मनू आता. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्ट, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सई परी तर गेल्या आपल्या. तर सकाळ सकाळी माझं इथं काम चालू आहे. देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं गिरण लावून घ्यावं. तर कालच आईने ज्वारी निवडून ठेवलेली बरं का. तर गिरणी एका बाजूला असते, तर ती गिरणी मी किचनमध्ये आणून लावते, कारण की गिरणीचं पॉईंट तिथं आहे. तर हे बघा, जास्तीचं काही ज्वारी लागत नाही. एक आठशे म्हणजे दोनशे जरी दळलं तर आम्हाला पंधरा वीस दिवस सहज जातं. तर सकाळ सकाळी कामात काम आपलं हे करून घेते. सेपरेटली दळत बिळत बसलं तर खूप उशीर होऊन जातं. डोक्यात थोडंसं नियोजन असलं की सगळ्या गोष्टी होऊन जातात. जसं की बघा, गिरणी लावून घेतली की देवपूजा, स्वयंपाकाची तयारी, तोपर्यंत आपलं इथं पीठ तयार होऊन जातं. आणि भांडे घासायच्या वेळेस जे काही गिरणी साफ करून बा आपलं डबा वगैरे असतो पिठाचा, तोही मी घासून घेते आपल्या गिरणीमधला. तर अशा पद्धतीनं मी तर कामं करत असते सकाळचं. तर आपली ही ज्वारी, तर इतकंसं ज्वारी आम्हाला बास होतं. तर इकडे लागले देवपूजा करून घेतली. बागेत ना गुलाबाचे फुलं आले, तर गुलाबाचे फुलं, पारिजातकाचे फुलं, जे काही फुलं असतात ते फुलं आणून मी आपलं देवाला सजवत असते, घालत असते. खूप छान वाटतं आणि गुलाबाचा सुगंध इतका भारी येत होता, खूप छान. खूप दिवसांनी ना मी ढोबळी मिरची जी आहे तर असं बारीक कट करून करते बरं का. तर बऱ्याच वेळा मी ना ढबू मिरची वापरून गार झाल्यानंतर सगळं सारण भरून मग मी बनवायची. तर आज ना मी अशा पद्धतीनं ढबू मिरचीचा मसाला बनवलाय. तेल टाकले भरपूर, जिरे, मोहरी, बागेतला कढीपत्ता, कांदा, टमॅटो छान परतून दिलं का नाही, लसूण, आलं आणि खोबरं याची पेस्ट मी बनवून ठेवते बरं का. खूप उपयोगाला येते. कोथिंबीर घालायचं नाही किंवा लवकर खराब होतं, बिना कोथिंबीरचं आपलं बनवून घ्यायचं. हळद टाकले, जितकं आपल्याला तिखट पाहिजे तितकं तिखट टाका. आणि शक्यतो थोडंसं तिखट असतं ढोबळी मिरची, पण मला झणझणीतच करायचं होतं त्यामुळे मी थोडंसं जास्ती टाकले. आणि मीठ अंदाजानुसार आपल्याला कळतंच की की आपल्याला किती भाजी करायची आणि तेलातच शक्यतो मी टाकते.
जी चिरलेली ढबू मिरची आहे का ती ढबू मिरची मी आता कढईत घालून एकसारखं आपलं परतून घ्यायचं. तर अशाही पद्धतीनं खूप छान ढबू मिरची लागते, म्हणजे सिमला मिरची भरून पण खूप छान लागते आणि अशीही खूप छान लागते. सई मला मळ्यातनं आले आले म्हणाले की आई मला खूप छान लागली ही भाजी, परत एकदा कर. ठीक आहे. तर मोठ्या मोठ्या शेंगदाण्याचं भरड आहे बरं का, सुक्या भाजीना मोठ्या कुटाचंच मी भरड टाकते. थोडंसं अंगापुरतं पाणी घातले थोडंसं आणि पाच ते दहा मिनिटं झाकून मी ही भाजी शिजवले. बघू शकता एक नंबर झणझणीत अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. सकाळचे वाजलेत बरोबर साडेआठ. तर निघाले मळ्याला. तर सगळं आवरून घेतलंय, डबा वगैरे सगळं भरलं हे बघा. आणि बायकांना पाणी घेतलं पिण्यासाठी. बघू आजच्या आज उरकलं तर ठीक आहे. आणि किती थोडं तरी आपलं जिथं विहीर आहे ना तिथलं खुरपायचं राहिलंच होतं आपलं, त्यावेळेस तेवढं गवत नव्हतं आणि तिथं एकही खुरपण झालेलं नाही. म्हटलं जे काय मोठं बारकं काय आहे ते सगळंच काढून घ्यावं. काय होते पाऊस पडायला लागले की परत खूप मोठं होऊन जाते आणि तिथलं खुरपलंच नाही. खुरपले की थोडं फरक पडतोय पुढच्या पिकाला पण का नाही. जे काय तणाचं बी वगैरे पडलेलं असतं ते भरपूर पडून जातं आणि आता जरी काढलं तर थोडंसं प्रमाण कमी होऊन जाईल. तर कपडे वगैरे सगळे धुवून टाकले हे बघा. तर लकी आहे, लकी तिथं निवांत खेळतोय आणि सईपरी पण आता येतील. सकाळी खूप लवकर गेलेत, साडेसहा वाजताच येऊन गेलेत. मी निघायला आणि ते येतील बघा बरोबर नऊ वाजता, कारण की खूप लवकर त्यांची शाळा होती आणि कार्यक्रम वगैरे आटपून येतील लवकर नऊ वाजता. आणि इथं चाललंय बायका मळ्यात ना येऊन पोचले. तर आणखीन बायका यायचे. तर तुम्हाला सांगते पंधरा दिवसाखाली आपण त्या भागात तिकडच्या तुरीला जेव्हा आपण खुरपलो होतो, परत इथं आलो होतो मिरच्या खुरपायला, त्यावेळेस काही असं गवत नव्हतं, काही नव्हतं. हे बघा काही ओळखायला येत नाही, गवत इकडं जास्त झालंय. आणि दुसरी गोष्ट बाजरी पण खूप छान सुधारले. हे बघा बाजरी एक नंबर बाजरी बसले. आणि तुरीचे पानं खुडल्यामुळं तुरीला भरपूर असे फुटे आलेत. आणि तुम्हाला सांगते आता पुढचा कॅमेरा घेऊन दाखवते की आपली भेंडी भाजीपाला कसा आलाय. आणि इथलं मोठं मोठं मी आईनं गवत काढलेलं होतं, तर ही पण गवत बघा किती झालंय. तर आम्ही इथं खुरपलंच नव्हतं ना, त्यामुळं तरी तिकडच्या मानानं हे गवत बरं तर उरकते त्या आपल्या कुसरी गवतापेक्षा लवकर लवकर आपलं हे उरकून जाते. आणि तीळ तिळाला आता बोंड आले, त्याच्यामध्ये आता तीळ आहे ना तयार व्हायला चालू झाले. तर आपला भाजीपाला बघू आधी, बायका यायच्या अगोदर एकदा राहिले की राहते खुरपाच्या नादामध्ये. चला मी लावलेला भाजीपाला दाखवते तुम्हाला. तर बघा ही चवळी, तर तुरीत लावलेली चवळी आहे. तर हे चवळीचं वेल परत तुरी मोठे झाले की नाही तुरीवर सोडायचं. मध्ये मध्ये चवळी भरपूर आहे, आता बायकांना खुरपताना सांगावं लागेल चवळी व्यवस्थित बघूनच मग खुरपायचं. आणि हे बघा गवार आपली चांगले आल्या. एकदाच हे कामं झालं ना मिरच्या खुरपून घेते मी पण. हे गवार पण एक नंबर आले. भेंडीचं बघा कसलं फाटे आलेत. आणि हे का भेंडी यायला चालू झाले, हळूहळू हळू कोंब येऊ लागलेत भेंडीला. तर तिथंपर्यंत आपलं भेंडी लावले मी, बघा इथंपर्यंत भेंडी. आणि चाकवताची भाजी बियाला ठेवले. हे बघा आता चाकवत ह्याच्यामध्ये गवत मिक्स झालंय. मेथीमध्ये पण सगळं गवत मिक्स होऊन गेले. मेथी का आता खाण्यासारखी नाही, पण आता मी जेवताना तोंडी लावायला घेऊ की. हे बघा मेथी तरी जरा घरी जाताना घेऊन जाते मेथी मी, सोलापूरला जाताना घेऊन जायचं लक्षातच नाही.
आणि वांग्याचं झाड पण खूप मस्त आले, अगदी काठेरी वांगे आहेत. आणि वांग्याचे असे बुचके बुचके आहेत हे बघा. तर हे परत काय करायचं, पाण्याच्या पुढं आपलं तर ह्याचं सुट्टं सुट्टं एक एक वांग्याचं रोप काढून जिथं नाही जास्त म्हणजे जागा आहे तिथं लावून टाकायचं. गवार पण एकदम मस्त फुटली. हे बघा गवार, हे सगळं गवारच आहे. हे बघा भेंडी, भेंडी सरणार नाही आपल्याला. भेंडी, गवार, भोपळा, गवार जेवढा टोचला तेवढं सगळं एक ना एक बी आलाय. आणि हे बघा भेंडी, आणि हे असंच गवत परत मोठं होते. अजून आठ दिवसांनी आली की वळखायला येत नाही. हे काढत गेलं की परत दुसरं काम राहते. आणि मिरच्या, मिरच्याचे बी आता फोडायला आलेत. आता तुम्हाला दिसतंय झुपका, पण आम्ही जेव्हा आता उभारणीचं पान देतो ना, एक एकच ठेवायचं रोप आणि बाकीचे रोप जिथं नाही तिथं ॲडजस्ट करतो आम्ही. मिरच्या पण एक नंबर आलेत. आणि कोथिंबीर हे बघा, जस जसं पाहिजे तस तसं कोथिंबीर नेल्या घरी, शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना आपल्याला. मिरच्या आता फोडायच्या लायकीचे झालेत बरं का. आणि तिळाला पण बोंड आलेत, तुरीत पण तीळ आहे, इथं पण तीळ आहे. बोंड म्हणजे सांगू का, हो का ह्याच्यामध्ये तीळ असते. हे आहे का बॉक्स, ह्या बॉक्समध्ये असतं तीळ. तर मिरच्या बी आल्यात खुरपायला, थोडं असंच तर खुरपलं तर अपदा होत नाही. बघू काय होतंय. तीळ हे सगळं चांगलं आले, जेवढं जेवढं लावले. आणि तुम्हाला मुळा दाखवते, तर मुळ्याकडे जाऊ. पोपटं किती आहे ते तुम्हाला झूम करून दाखवते. तिथं जर गेले तर पोपटं जातील उडून. ही सगळी पोपटं आपल्या विहिरीत आहेत मुक्कामाला. तर मुळा बघा किती छान आलाय. पहिलेच असं वर्ष मुळा लावला की पटकन आपला श्रावणात खायला आलाय. हे बघा मुळा, हे बघा मुळा, हे बघा मुळा. सगळे मुळे चांगले आलेत, सगळे खाण्यायोग्य असं आलेत. कसं असते ना, एक बी लावलं आणि खाली कसं येत असतं गाजरासारखं, तर थोडं अडचण करते बायका असतं तर आपलं मोठं मोठं काढते आपलं गवत. हे बघा परत हेच परत आपल्या पिकाला आपदा करते. कोथिंबीर आपलं आले धन्याला, तर हे बघा धन, घरचं धन करून ठेवायचं आपलं. तर हे सगळं काढून घेते. बुडातच आलंय सगळं, ओलं आहे ना त्यामुळे लवकर निघायला आलंय. गावाकडे जेवढं पाऊस पडलाय तेवढं मळ्याकडे अजिबात पाऊस पडला नाही. बरंच झालं म्हणायचं. तण पण भरपूर आहे आपल्या तुरीमध्ये. जास्त मोठं मोठं काढून, चला हे सगळं तण काढून घेते मी मोठं मोठं, परत बायका आल्यावर बोलू. सगळ्या आत्या लोकांना आत्ता आलेत तर बसवायचं चालू आहे. तोपर्यंत मी काय केलं, मोठं मोठं उपटण्यापेक्षा सर सकटच हे बरंच फुरखं रोपले बरं का मी. हे बघा तर बरं दिसते दिसायला. हे बघा एवढं खुरपलं मी <laughs> पंधरा वीस मिनिटात. आणि इतकं भरपूर आहे खुरपायचं. बघू आज बायका सुटल्यावर आधी त्यांच्याबरोबर तुरी खुरपू लागते. तर मला हे सगळ्या आत्यांबरोबर सारत बसावं लागतंय. हे का मी परत खुरपेल, थोडं थोडं तण आहे, पण तिथं बसणं महत्त्वाचं आहे, तर तिथंच लागतंय आपलं कामाला.
बसा की पटपट परत तुरी मोडायच नाही आता. तुरी मोठ्या आल्या त्या बाई, जपून आता.
तरी सुद्धा उचलावताना घ्यायला लागते त्यातलं बबलू आपल्या.
कोणी करते तिकडचं?
कोळपं मारून सुद्धा उचलावताना घ्यायला लागते.
बसा बसा.
तरी बघून घे काय.
जरा पाऊस पडला म्हणून वापस चांगला आहे बघा.
निघतंय हो.
हा?
निघतंय भरपूर चांगलं निघायला.
एक
काय कोळपी चालू नाही ते काय?
कोळप चालू नाही.
एवढं कुठं चिखल आहे?
पेंड लागायला लागले.
लागते हो, दहा अकरा वाजेपर्यंत लागणार हो ते.
होय, हडकोस परत.
परत नाही लागणार. हं, जरा हडप बसतो दैवाला खातो. नवऱ्यानं तास पिरियड जा म्हणून चालेल.
चांगलं आता ह्याच्यात. जसं खुरपेल तसं थोड्याशा तुरी स्वच्छ दिसू लागलेत. तर आम्ही निघालोय आता जेवण करण्यासाठीच. चला जेवायला. आणि गरमी इतके ना, प्रचंड भयानक गरमी. तर हे सगळं गवत बाहेर काढायचं काम चालू आहे आणि फरक बघा कसं दिसतंय. चाललंय जेवणाला. दम भरला नुसतं उन्हाने. आहो,
पाठीने जाऊन चेकल्या घालते ते माझी.
चप्पल असेल तिकडे पुढे आत्या. चला जेवायला घेतले. तर आपल्या मळ्यात मेथीची भाजी आहे, हे आणले आत्यानं, कोथिंबीर, मुळा आणलाय, कोथिंबीर आणल्या.
मुळा आणलाय मुळा, कोथिंबीर आणल्या.
अजून काय काय आणलंय अजून? पात्राची भाजी नाही आज. तर असं सगळ्या जेवायला घेतोय, मजा मस्ती करत. गरमी इतकी, सगळे कंटाळले जेवणाला. तर हे बघा, मी पण रेसिपी दाखवायची केली होती. सिमला मिर्च काही ठिकाणी भोंगी म्हणतात, काही ठिकाणी ढबू म्हणतात. बघा ही विमात्या हो उठा बास मिस्त्री. हे बघा असं असतंय, पगार पाहिजे, सगळं पाहिजे, मिस्त्रीला टाइम पाहिजे. उठा, भीती वाटेल असं बघू नका. मग आता मी एसटीनं आज गेले असतं तर ह्यांना परवडलं असतं का? मुक्काम केला असता मग. ज्याला बिया नाही ते घ्या सारी का काय धन आले धन
ते नका घेऊ. धन आल्याला कशाला घेता कोथमीर व?
धन आलेलं. हा धन आलेलं तीन हजार रुपये बघायला आहे. इमात्या गवतामुळं बी. आणि आता हे आयुष्य संपत आलं, जरा बियाला राखा.
बियाला.
हा बियाला राखा, उद्या गरगटाच आणा सगळी.
जावा चांगलं चांगलं खायला.
आम्ही चांगलं चांगलं खाऊन येतो, जरा जाऊन येतो आमच्या बहिणीच्या गावाला.
पैसे बघून.
होय, बहिणीचे आले ते पैसे तीन हजार जमा झालेत म्हणा. मला आत्ता फॉर्म भरले इंदू आत्या मी.
मी बी मागणंच भरलं.
हम्म तर भाज्या घेऊन चालले सगळेजण. उद्या यांच्या डब्याला गरगटा मेथीची भाजी. आबाळाला बघा दिवसभर दमवलं. आपल्या जरा घेतो कोथिंबीर जरा. तुम्हाला मुळा घेऊ द्या खायला, घेऊ
मागे सांगोला पण दे रे की.
हो ना
हम्म.
आणि बिना पाण्याचा मुळा बरं का आपला हा. हे बघा एकदम मस्त.
बिना पाण्याचं
हा पावसावर आलेला आहे.
काय करू बाय यंदा.
मग तुम्हाला बास काय
एक बास.
ते सांगोला जावेला दिराला देते की दोन.
आम्हाला एक द्यावं.
कसं आहे देवाची करणे, कसं येत असेल खाली हो. बस मोठं मोठं मोठं
मला एक काढावं असं.
तुम्हाला काढू जे बी रोचरे ते सगळं आलंय बघा. संध्याकाळचे ना बरोबर वाजलेत पाच साडेपाच वाजत आलेत. दिवसभर इतकं हैराण झालं होणार आहे, अक्षरशः चक्कर येत होती. दोन तीन वेळ मी बसले झाडाखाली. मला सगळ्यांना थोडं थोडं द्यावं. तर मिरच्या पण खुरपून घेतल्या. मिरच्या तर मी सकाळीच निम्म्या सगळ्या खुरपल्या होत्या. म्हटलं थोडं जाता जाता आपलं टोचा मारून जावा, तर मारून दिल्या सगळ्या आत्यानी. तर इतकं दमायला आलंय. सकाळी जी आलेली साडेआठला, तर घरी जायला वाजते सहा. तर आता वर गरजते. दुपारी हैराण केलं. आणि ही बघा आपली मका. तर दोन दिवसापूर्वी तुरं पण नव्हतं, काहीच नव्हतं. ही प्लॉट वेगळा आहे. तर तुरं पण टाकले छान मस्त असं कणसं पण बाहेर पडलेत. तर चला पावसात अडकण्यापेक्षा पटकन घरी जातोय. पाणी पा टाकू तरी पाणी आता इथंच टाकूया. दंड राहिला की खुरपायचं. हा आणि हे बघा चवळी ही आले आपल्या.
हम्म.
बघा आता पाऊस पडल्याबरोबर टायमिंगला आपलं खुरपण झालंय. मला टेन्शन आलं की आज एका दिवसात होते का नाही, पण आज झालं सगळं. चला तर जाऊ घरी, पावसात अडकू. मळ्यातली आपली कामं झाली, हे एक बेस्ट झालं. इतकं ते दिवसभर इतके अपघात झाले की मला असं वाटत होतं की मी जाऊन आता ॲडमिट बिडमिट व्हावं लागते का. कारण तुम्हाला सांगू इतकी गरमी, हवा नाही काय नाही, आणि ते अंग एक सारखं पोळत होतं बरं का. इतकं ती उष्ण हवा होती. आणि काय सांगू तुम्हाला, त्याचा परिणाम बाहेर पाऊस पडतोय, मी तुम्हाला दाखवतेच. म्हटलं आता घरी येऊन झोपण्यापेक्षा खरं सांगू का, मी शंभर टक्के दमलेली आहे. विसरले काय नाही, पर चला म्हटलं ब्लॉग चालू करायचं, म्हटलं थोडं पावडर वगैरे लावून घेऊया. आणि चेहरा तर बोलायचं काम नाही, आधीच काळं वाटले, त्यात आता खत पाणी मिळाले दिवसभर गरम होते म्हणून स्कार्फ काढलं. तर साडी शेअर करायची होती मला.
तर साडी मी आणले ही अशी अक्कासाठी. तर उद्या अक्काकडे जायचं आहे मला. तर मला ना विहिरीच्या सवाष्णीसाठी मला बोलवलंय, मग मी गारवा घेऊन जाणार आहे आणि अक्कासाठी साडी घेऊन जाणार आहे. म्हटलं असं पाचशेची सहाशेची साडी नेण्यापेक्षा चला आपली बहीण आहे. दुसरी गोष्ट आपली तेजू कॉलेजला जाते, कॉलेजमध्ये वेगवेगळे फंक्शन्स असतात. म्हटलं चला हे बघा मळ्यातला आपलं, आम्ही ह्याला कुत्र्याचं गवत म्हणतो, पुन्हा कोणाला माहिती आहे हे गवत माझ्या साडीला लागले बघा. तर मी मळ्यातली साडी नेसायला विसरली होती, दोन साड्या माझ्या बादच झाल्या. तर ती साडी कशी आहे मी हे दाखवते बरं का तुम्हाला. तर थोडंसं नेटमधून फॅन्सी साडी आहे. तर हे बघा, हे आहे साडीचा पदर. हे बघा, हे आहे साडीचा पदर. तर खिडकी सुद्धा ना वाऱ्याने पावसाची यायला लागले. तर आहेरच आपलं कॅरी बॅगच ठेवते. तर मी आहेर सुद्धा म्हणजे सकाळी जाताना व्यवस्थित असं लावून ठेवलं, जेणेकरून मी मळ्यात आले की दमणार, आणि त्यासाठी मी थोडं थोडं तयार करून ठेवले. अगदी दगदग दगदगच असते माझं. तर हे बघा साडीचा असा आहे पदर आणि काठ बघा. तर आजकाल फॅन्सी साड्या कॉलेजच्या मुलींना फॅन्सी साड्याच आवडतात हे बघा. आता संध्याकाळची वेळ आहे, साडेसहा वाजले. कसं दिसते मला माहित नाही साडी. तर अशी आहे बघा साडी. तिथं परीचा कालवा चाललाय, पावसात भिजतेस म्हणून ह्यांनी वरडाले. आणि हे आहे बघा ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज पीसला आणि ह्यांनी बरोबर बाहीवरती अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. तर कशी वाटली मला ही साडी सांगा बरं का. तर अशी आहे, घातली की सगळ्यांना छान दिसते. पण मी अशा प्रकारच्या साड्या का घेत नाही सांगू का, आपल्याला वापर होत नाही. जर एखाद्या वेळेस आपल्याला साडी वापरायची जर म्हणली, काढायची जर म्हणलं तर इतके पैसे वसूल होणार नाहीत असं वाटतंय. पण कॉलेजच्या मुलींना आवडते, त्यामुळे म्हटलं अशाच पद्धतीचं तेजूला मी शेपूची भाजी आणली होती मळ्यातनं. आल्या आल्या डाळ बीळ भिजत घातले आपलं ह्याच्यासाठी, शेपूची भाजी बनवण्यासाठी. संध्याकाळी शेपूची भाजी भाकरी. हे बघा अशी दिसते साडी, कशी दिसते तर मला नक्की सांगा बरं का. अक्कासाठी घेतलेली साडी कशी आहे. तर पदर घेतल्यानंतर अशी दिसते. आणि फुल आयर घेतले दाजींसाठी कपडे वगैरे हे असं. तर फक्त आता ह्याच्यामध्ये ओटी बिटी घातले, नारळ वगैरे मी घालून ठेवला. बरं झालं, उद्यापासून मूग तोडायचं होतं आणि कार्यक्रम पण होता. आता पावसामुळे मूग पण तोडायला येत नाही, काय नाही. सगळ्यात विशेष म्हणजे काम आपलं उरकलं, त्यातच एक समाधान आहे. साडी घडी करून ठेवते, तुम्हाला बाहेरचा पाऊस दाखवते. आपल्या कट्ट्यावरती इतकं पत्रा वगैरे असून तरी सुद्धा इतकं असं वारं पाऊस जोमानं चालू आहे. अगदी जबरदस्त खतरनाक पाऊस पडतोय. हे बघा भरपूर असं पाऊस पडतोय भरपूर. तर आपल्या लकीला घर करून ठेवलंय, त्या घरात ठेवल्या लकीला. लकीचा काय प्रॉब्लेम येणार नाही.
तर तिथं कोरडा आहे बघा, कोरडा आहे तिथं. आणि आपल्या बागेत पाणी बघा, काल बाग साफसफाई केली म्हणून बरं झालं की नाही, तर चिखलात परत गवत काढायला असं काहीच करायला आलं नसतं. तर चला थोडं काय ना मी थोडं आराम करणार आहे, पाठ टेकणार आहे अर्धा एक तास तरी. मग तिथं आपले मळ्यातली ताजी शेपूची भाजी, मुळा, भाकरी असं आजचं आपलं रात्रीचं जेवण आहे. इथंच मी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. किती छान छान सगळे ताई मला कमेंट करतात, एक तुम प्रकारचं मला उत्साह येतो व्हिडिओ करायला, एवढ्या कामात सुद्धा भारी वाटतंय व्हिडिओ, म्हणजे असं सगळे प्रतिसाद देतात मला कमेंटद्वारे. तर चला इथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. पाऊस थंडी थंडी सुटले. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.